संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, भाजीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण या मुला सामुदायिक प्रार्थना घेत असतो. या सामुदायिक प्रार्थनामध्ये मुलांना वेगवेगळे उपक्रम देत असतो. ते यांना फाडे आणि वन टूचा टेबल दिलेला होता. तर फाळेमध्ये यांनी लिहिलेला वन टूचा बी टेबल लिहिलेला आहे. नाव सांगायचं, वर्ग सांगायचा.
माझे पूर्ण नाव श्रावणी दिनेश कुमरे, वर्ग पहिला. आज मी वन टू टूच्या टेबल लिहिलं. माझे पूर्ण नाव आरवी मुखर्जी खंडात, वर्ग दुसरा.
व्हेरी गुड.
मी ना मी ना प्रोजेक्ट बनवला आहे.
अच्छा, व्हेरी गुड.
माझे पूर्ण नाव आयुष बालाजी मानतावे, वर्ग दुसरा. मी वन टू लिहिला आहे आणि टूच्या टेबल लिहिला आहे.
हां.
माझे पूर्ण नाव गुंजन रामश्याम हंसले, वर्ग तिसरा. मी टेबल आणखी वन टूचे फाळे लिहिले आहे.
हां, पा पाचचा टेबल म्हणून दाखवा पाच.
फाईव्ह वनचा फाईव्ह, फाईव्ह टूचा टेन, फाईव्ह थ्रीचा फिफ्टीन, फाईव्ह फोरचा ट्वेंटी, फाईव्ह फायचा ट्वेंटी फाईव्ह, फाईव्ह सिक्सचा थर्टी, फाईव्ह सेवनचा थर्टी फाईव्ह, फाईव्ह एटचा फोर्टी, फाईव्ह नाईनचा फोर्टी फाईव्ह, फाईव्ह टेनचा फिफ्टी. माझे पूर्ण नाव विराट राजेंद्र काकडे, वर्ग तिसरा.
व्हेरी गुड.
आज मी टूचे टेबल लिहिले, वन टू लिहिले.
हां, तुझं?
माझे पूर्ण नाव आदिती दीपक पाडे, वर्ग चौथा. मी वन टू लिहिले आणि टेबल लिहिले.
Very good.
माझे पूर्ण नाव प्रांजल नरेश बंगवार, वर्ग चौथा. मी वन टू आणि टेबल लिहिले.
हां, चारचा टेबल म्हणून दाखव.
फोर वनच्या फोर, फोर टूचा एट, फोर थ्री ट्वेल्व, फोरच्या सिक्स्टी, फोर फायचा ट्वेंटी, फोर सिक्सचा ट्वेंटी फोर, फोर सेवनचा ट्वेंटी, फोर एटचा थर्टी टू, फोर नाईनचा थर्टी सिक्स, फोर टेनचा फोर्टी. माझे पूर्ण नाव हिमांशी म्हणजे मी वन टू आणि टेबल आणि मॅथ्स बनवले.
हां, व्हेरी गुड. हां,
माझे पूर्ण नाव समृद्धी शिवचरण निवारे, वर्ग दुसरा. मी वन टू लिहिले आणि टेबल लिहिले. माझे पूर्ण नाव मनस्वी रवींद्र मराठे, वर्ग तिसरा.
व्हेरी गुड.
मी वन टू आणि टेबल लिहिले.
तुझं?
माझे पूर्ण नाव मनोज प्रकाश बगमारे, वर्ग सातवा. मी आईला जे जे लागते, एम, have, had याच्यापासून पुस्तकामधील सेंटेन्स लिहिले.
सेंटेन्स लिहिलेला आहे, म्हणजे इंग्लिशचं ग्रामरचं लिहिलं. तू?
माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघबीरे, वर्ग नववा. मी राष्ट्रवंदना लिहिली आहे आणि मॅथचा प्रकल्प केला आहे. जे आमच्या संसार क्लासमध्ये शिकवतात आणि शाळेमध्ये शिकवतात.
हां, मॅथचं प्रोजेक्ट आणि राष्ट्रवंदनाचा तू एक प्रोजेक्ट केलेला आहे. अशा प्रकारे व्हेरी गुड, धन्यवाद. हां, तर अशा प्रकार नाव सांगितलं पूर्ण. हां, अशा प्रकारे मी बबलू संतोष गाडवे, भाजीमारी, तालुका पारशिवनी, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भाजीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय.